याच्यामध्ये काय होतं की पेशंट्स झोपतात आणि पहाटे उठायला लागले की त्यांना चक्कर येते, परत झोपायला लागले की चक्कर येते, कूस बदलताना चक्कर येते, पुढे वाकलं किंवा वरती बघितलं त्यावेळेस जोरात चक्कर येते. सो या आजाराला आम्ही BPPV म्हणतो आणि हा आजार अतिशय चांगल्या पद्धतीनं पूर्णपणे बरा करता येऊ शकतो.
साईडने असं फिरल्यासारखं वाटतं किंवा बऱ्याच वेळा काही जण जे आहेत उशी असं तोंडाला लावून खूप जास्त चक्कर चालतायत त्यामध्ये, किंवा डोळे लावल्यानंतर सुद्धा चक्कर सुरू असतात यामध्ये.
बरोबर. बरोबर. सो ॲक्च्युली व्हर्टिगो म्हणजे ट्रू स्पिनिंग. याच्यामध्ये काय होतं, एक तर आपण स्वतः फिरत असतो किंवा समोरचं वातावरण किंवा समोरचं जग आहे ते फिरतं. So that is true vertigo.
नमस्कार, आरोग्यवर्धिनीमध्ये आपलं स्वागत आहे. मूळ विषयाला जाण्याच्या आधी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि प्रश्न असतील प्रश्न विचारा, कमेंट्स, तुमच्या कमेंट्सची आम्ही वाट बघतोय. आणि खूप वेळ न घेता आपण पुन्हा एकदा डॉक्टर धैर्यशील सस्तेंचं आपल्या स्टुडिओमध्ये स्वागत करणार आहोत. सर, आपलं आमच्या स्टुडिओमध्ये स्वागत आहे.
Thank you.
आपण जसं मागच्या एपिसोडमध्ये काही विषय जे आहे पुढच्या एपिसोडमध्ये घेण्यासाठी थांबवलेले होते, त्यातला महत्त्वाचा विषय म्हणजे एक जो आहे तो वर्टिगो आहे, तुमचं फिट्स एक आहे त्यामध्ये.
Yes. बरोबर.
तर हे जे महत्त्वाचे आजार म्हणणार आपण त्यात मेंदूचे आजार, तर त्यामध्ये आपण सुरुवात ही वर्टिगोपासून करूया की वर्टिगो नक्की काय असतं?
वर्टिगो हे लक्षण आहे, वर्टिगो हा आजार नाही आहे. ज्याला आपण मराठीत चक्कर म्हणतो त्याला आपण इंग्लिशमध्ये वर्टिगो म्हणतो.
वर्टिगो.
आता वर्टिगोचे वेगवेगळे टाईप्स असतात की ज्याच्यामध्ये कमी सिरियस किंवा अतिशय सिरियस असणारे आजार. सो कमी सिरियस याच्यामध्ये आपण ज्याला बिनाईन पॅरॉक्सिझमल पोझिशनल वर्टायगो किंवा वेस्टिब्युलर न्यूरायटिस किंवा Meniere's disease, migraine associated vertigo. आणि याच्याशिवाय जर काही मेंदूच्या आजारामध्ये, जसं मेंदूला मी मागच्या याच्यामध्ये आपण बोललो की paralysis, सो मेंदूमधला जर बॅलन्सच्या भागामध्ये जर असं काही रक्तपुरवठा कमी पडला तर त्याच्यामुळे सुद्धा वर्टिगो होऊ शकतो की जो डेंजरस प्रकारचा असू शकतो. याच्याशिवाय त्या भागामध्ये सूज येणं किंवा त्या भागामध्ये इन्फेक्शन होणं, सो याच्यामुळे सुद्धा वर्टिगो होऊ शकतो. सो यातला कॉमनेस्ट जो टाईप आहे BPPV, ज्याला आम्ही म्हणतो बिनाईन पॅरॉक्सिझमल पोझिशनल वर्टिगो. याच्यामध्ये काय होतं की पेशंट्स झोपतात आणि पहाटे उठायला लागले की त्यांना चक्कर येते, परत झोपायला लागले की चक्कर येते, कूस बदलताना चक्कर येते, पुढे वाकलं किंवा वरती बघितलं त्यावेळेस जोरात चक्कर येते. सो या आजाराला आम्ही BPPV म्हणतो आणि हा आजार अतिशय चांगल्या पद्धतीनं पूर्णपणे बरा करता येऊ शकतो. या आजारामध्ये काय होतं की मेंदू आणि कान याच्यामध्ये जो बॅलन्सचा भाग असतो त्यात वाळूसारखे कण असतात, जे चुकीच्या ठिकाणी गेल्यामुळं ते झोपताना, उठताना, कूस बदलताना चक्कर यायला लागते. व्हिडिओ निस्टॅग्मोग्राफी नावाची तपासणी करून आपण डोळ्यांच्या हालचालीवरून डायग्नोज करू शकतो की हे उजव्या कानामध्ये का डाव्या कानामध्ये प्रॉब्लेम आहे आणि असेल तर त्यात अँटेरियर, पोस्टेरियर, लॅटरल कनाल्स कशामध्ये आहे आणि ते असेल तर आपण ते 100% रिपोजिशनिंग करून बरे करू शकतो.
सर, बऱ्याच वेळा म्हणजे अशी विचारणा येते त्यात की साईडने असं फिरल्यासारखं वाटतं किंवा बऱ्याच वेळा काही जण जे आहेत उशी असं तोंडाला लावून खूप जास्त चक्कर चालतायत त्यामध्ये, किंवा डोळे लावल्यानंतर सुद्धा चक्कर सुरू असतात यामध्ये.
बरोबर. सो ॲक्च्युली vertigo म्हणजे ट्रू स्पिनिंग. याच्यामध्ये काय होतं, एक तर आपण स्वतः फिरत असतो किंवा समोरचं वातावरण किंवा समोरचं जग आहे ते फिरतं. So that is true vertigo. याच्याशिवाय बऱ्याच गोष्टी असतात की ज्याला लोक vertigo म्हणतात, की ज्याच्यामध्ये चालताना तोल जाणं किंवा तुम्ही म्हणाल तसं की गाडीतून जाताना त्यांना काहीतरी फिरल्यासारखं वाटतं, बाजूने फिरल्यासारखं वाटतं. सो these R किंवा बऱ्याच लोकांना तर असं होतं की काही आजार होतात, ताप, सर्दी, खोकला झाले आणि अचानक उभे राहिले आणि त्यांच्या डोळ्यापुढे अंधार येतात आणि बऱ्याच काही काही पेशंट्स पडतात सुद्धा. सो अशाला सुद्धा लोक vertigo म्हणतात. सर, याला आपण ट्रू vertigo नाही म्हणत. सो ट्रू vertigo म्हणजे चक्कर, ॲक्च्युअल स्पिनिंग त्याला आपण म्हणतो, गरगरणं. आणि त्याच्याशिवाय जे बाकीचे आहेत त्याला आपण ज्याला आपण सुडो vertigo किंवा म्हणजे वर्टिगोचे दुसरे लक्षणांसारखे दिसणारे जे असतात त्याला आपण सिंकपी म्हणतो किंवा ऑप्टोकायनेटिक निस्टॅग्मस म्हणतो, जे गाडीतून जाताना सगळं फिरणं. सो या गोष्टी येतात. सो बऱ्याच वेळेस असं होतं की लोकांचं म्हणणं आहे की vertigo म्हणजे मानेचा आजार. सो एक्सरे, मानेची MRI करून येणार. सो जो कॉमनेस्ट टाईप आहे, जो BPPV आहे, सो त्याच्यासाठी काहीही तपासणी दुसरी करायची गरज नसते. मी जसं सांगितलं तसं ते मेंदू आणि कानाच्या मधल्या बॅलन्सच्या ॲपरेटसमध्ये बिघाड झाल्यामुळे होतो आणि ते काय MRI किंवा एक्सरे याच्यात कशावरती दिसत नाही आणि व्हेरी इझिली ट्रीटेबल आहे.
सर, vertigo तर तुम्ही एक्सप्लेन केला त्यासाठी, पण खूप मेडिकेशन वगैरे त्याला लागतं का जर सिव्हिअरिटी?
आता बरोबर. सो आता यातला जो BPPV हा भाग झाला तो आपण बरं करू शकतो, पण वेस्टिब्युलर न्यूरायटिस असेल, migrain असोसिएटेड vertigo असेल, म्हणजे डोकेदुखी सोबत असणारं, किंवा मेनियस डिसीज असतं. सो याच्यामध्ये काय होतं की हे वारंवार आणि पुन्हा पुन्हा होणारे वर्टिगोज असतात आणि याच्यामध्ये आपल्याला काही दिवसांसाठी तरी वेस्टिब्युलर सिडेटिव्स, की ज्याला आपण कॉमनली जे लोकांचं आहे बिटाहिस्टिन, वर्टीन किंवा वगैरे ही औषधं दिली जातात. सो ते औषधं तेवढ्या काळापुरतीच घ्यावीत. काय आहे की हे औषधं आपली चक्कर बरी नाहीत करत, फक्त ते चक्करचं सेन्सेशन आहेत ते कमी करतात.
बरं.
हे करत असताना नॉर्मल बॅलन्ससाठी जे लागणारे मेंदूचे इनपुट्स आहेत, सो ते ते सुद्धा ब्लॉक करतात आणि हे औषधं जास्त दिवस खाल्ली तर मग लोकांना तोल जाण्यासारखे आजार होऊ शकतात.
पण सर, आपण लोकांना हेही सांगणं गरजेचं आहे ना, की एकदा लोकं आपल्याकडे चेकिंगला आले, की त्यानंतर लोकांना पुन्हा तो त्रास उद्भवला तर तेच प्रिस्क्रिप्शन घेऊन ते मेडिसिन्स घेतात.
नाही.
पण त्यांना हे कळतच नाहीये की याचे साइड इफेक्ट्स किंवा साइड इफेक्ट्स नाही पण त्यांना परिणाम वाईट असू शकतात.
एक्झॅक्टली. बरोबर. सो बरोबर. नाही, काय आहे की आपल्याला जसं माहीत झालंय की व्हर्टिगोचे अनेक टाइप्स आहेत. सो तुम्हाला दुसऱ्या वेळेस होणारा जो vertigo आहे तो मागचाच असेल असं नाही.
तोच असेल असं.
सो तुम्हाला दुसरं निदान आवश्यक, म्हणजे ज्यांना कोणाला BPPV झाला आहे त्यांना तुम्हाला मेनियर्स होऊ शकतो किंवा त्यांना कधी वेस्टिब्युलर न्यूरायटिस होऊ शकतो आणि कदाचित सिरियस लक्षणं असू शकतो, स्ट्रोक सुद्धा होऊ शकतो, paralysis सुद्धा असू शकतो. सो त्याच्यामुळं असं प्रिस्क्रिप्शन शिवाय औषधं चालू ठेवणं किंवा ती चालू करणं हे चुकीचं आहे.
हां, म्हणजे तो प्रकार तोच असेल आधी ज्याला औषध आलेत असं होणं शक्यता खूप कमी आहे.
सो बरोबर. असे बरेच पेशंट्स आहेत, बरेच लोक असे करतात आणि हे सर्वस्वी चुकीचं आहे.
हं.
तुमचा vertigo त्याचं निदान होणं गरजेचं आहे. तो कोणत्या टाईपचा आहे आणि मग त्यानंतर तुम्ही औषधं घ्यायला पाहिजेत. ना की तुम्ही स्वतःच ठरवायचं की नाही हा मागच्यासारखाच आहे आणि तीच औषध.
बरं. मला चक्कर येत होते आणि तेव्हा हेच औषधं होते.
आणि असं बऱ्याच वेळा झालंय की पेशंटला BPPV होता आणि त्यांना नंतर स्ट्रोक झाला आणि ते तेच औषधं खात राहिले आणि ते स्ट्रोकचं निदान व्हायला वेळ लागला.
बरं.
असं पण झालेलं आहे.
हां, म्हणजे जेव्हा आपल्याकडे पेशंट येतात तर त्यांनी स्वतःची काळजी ह्या लेव्हलला तरी स्वतः घेणं गरजेचं आहे, की प्रत्येक वेळेस डॉक्टरने प्रिस्क्रिप्शन दिलं म्हणजे ते पुढे जरी त्रास झाला तर तो आजार तोच असेल याची काही गॅरंटी नसते त्या ठिकाणी त्यामध्ये.
अगदी बरोबर, अगदी बरोबर. बरोबर, अगदी बरोबर, अगदी बरोबर. आणि हे फक्त व्हर्टिगोच नाही, बाकीच्या सगळ्या आजारांसाठी सुद्धा आहे.
हो, म्हणजे फॉलोअप का सांगितला जातो त्याचं कारण असते की फॉलोअपला या असं म्हणून.
अगदी, अगदी.
Yes sir. पुढच्या विषयाला जाताना की आपण आता जसं म्हटलो की vertigo एक विषय आहे. त्यानंतर आपण कंपवात जो म्हटला जातो की हातपाय थरथर होणार त्यामध्ये, तर तो काय असतो?
बरोबर.
म्हणजे बऱ्याच वेळा काय असतं की paralysis एकदा सुरुवात झाली की लोकांना असं वाटतं की हात थरथरायला लागले, पाय थरथरायला लागले की paralysis आहे की काय?
बरोबर, बरोबर. नाही, बऱ्याच वेळेस लोकांना हे सुद्धा कळत नाही की हाताचं थरथरणं हे मेंदूच्या आजाराचं लक्षण आहे.
ओके.
सो पार्किन्सन्स असणारे पेशंट्स की जो थरथरीचा सगळ्यात कॉमन टाईप आहे. सो पार्किन्सनमध्ये हाताची थरथर आणि ती एकाच बाजूला सुरू होते सुरुवातीला.
हं. हं.
त्यानंतर चालताना तोल जाणे, अंगामध्ये शिरांमध्ये, स्नायूंमध्ये कडकपणा येणे.
हं.
सो हे याची कॉमन लक्षण आहे. याच्याशिवाय सगळ्या हालचाली मंदावतात. म्हणजे तुम्हाला अंघोळ करणं, कपडे घालणं किंवा जेवण करणं ह्या ज्या दैनंदिन गरजेच्या गोष्टी असतात याच्यामध्ये सुद्धा पेशंटला भरपूर वेळ लागतो.
हं.
सो मे बी हे गोष्टी करण्यासाठी इतर लोकांना 1-2 मिनिटं लागतात, पण ह्या लोकांना त्याच गोष्टी करण्यासाठी अगदी 4-5 किंवा त्याच्यापेक्षा पण जास्त कालावधी लागू शकतो.
हं.
सो हे पार्किन्सनच्या आजाराचे सर्वात महत्त्वाचे लक्षण आहेत.
पण थरथर किंवा ट्रेमर्स ज्याला आपण म्हणतो, सो ते फक्त पार्किन्सनच्याच आजारामध्ये होतं असं नाही.
हं.
अनेक आजार आहेत इतर की ज्याच्यामध्ये असं थरथर होऊ शकते.
हं.
त्याच्यामुळं हाताला थरथरी आली म्हणजे आपल्याला पार्किन्सन झाला असा गैरसमज करून घ्यायची गरज नाही.
हं.
ऑफकोर्स पार्किन्सन हा आजार आम्हाला ॲज अ न्यूरोलॉजिस्ट की इतर आजारांच्या तुलनेमध्ये चांगला आहे, कारण Parkinson's like symptoms, Parkinson like disorders ज्याला आम्ही म्हणतो की ज्याची लक्षण पार्किन्सन सारखी दिसतात परंतु सगळी लक्षणं त्याच्यात नसतात आणि त्यांच्यासाठी उपचार फारच कमी आहे.
हं. हं.
त्याच्यामुळं थरथर किंवा तोल जाणं असं असेल तर मग तो पार्किन्सन असू शकतो आणि लवकरात लवकर तुम्ही जाऊन त्याच्यासाठी treatment घेणं गरजेचं आहे.
नक्कीच सर, की आणि एक म्हणजे की पार्किन्सन आणि paralysis याचं कुठे कोरिलेशन?
नाही.
कारण बऱ्यापैकी लोकांमध्ये समज गैरसमज हे असतात की हे याच्यामुळे हे झालं का त्यात?
आता नाही नाही नाही. सो paralysis हा आपण सांगितल्याप्रमाणे मागच्या एपिसोडमध्ये की paralysis हा मेंदूला रक्तपुरवठा कमी झाल्यामुळे किंवा त्याच्यात रक्तस्राव झाल्यामुळे असतो.
हं.
तर पार्किन्सन हा आजार टिपिकल मेंदूमधला डोपामिन तयार करणाऱ्या पेशी असतात, त्यांचं प्रमाण कमी झाल्यामुळं मेंदूत डोपामिन कमी तयार होतं आणि त्याच्यामुळं हा आजार होतो. सो हे कम्प्लिटली डिफरंट आजाराचे प्रोसेस आहे आणि त्याचा अजिबात paralysis चा आणि पार्किन्सनचा काहीही संबंध नाही.
आज ह्या गोष्टींमुळे नक्कीच लोकांचा समज आणि गैरसमज दूर झालेला असणार आहे. सर, आपण जे म्हणतो की नसांचं दबणं किंवा काय, तर हे पण न्यूरोलॉजिकल याच्यात येतं का? म्हणजे जसं आपण म्हणतो की कुठे नस दबली जाते, रक्तपुरवठा कमी होतोय आणि त्याच्यामुळे त्रास होतात त्यात.
अगदी बरोबर. सो लोकांचा हा एक सर्वसाधारण गैरसमज आहे, नसा आणि रक्तवाहिन्या याच्यामध्ये कन्फ्युजन होतं.
हं.
सो रक्तवाहिन्या असतात की ज्या हृदयापासून निघतात आणि त्या सर्व शरीराला ऑक्सिजन पुरवतात. त्याच्याविरुद्ध ज्या काही नसा असतात त्या मेंदूपासून निघतात किंवा त्या मेंदूला संदेश देत राहतात.
हं. हं.
सो नसांच्या आजाराचं सगळ्यात महत्त्वाचं लक्षण म्हणजे हातापायाला मुंग्या येणे किंवा एका त्या भागातला बधीरपणा येणे.
हं.
सो हे कॉमन असलेलं लक्षण आहे.
हं.
सो याचं सगळ्यात चांगलं उदाहरण म्हणजे डायबिटीस. सो मधुमेह असणाऱ्या व्यक्तींना काही वर्षानंतर हातापायांची जळजळ व्हायला लागते, मोस्टली पायांची जळजळ व्हायला लागते, त्यानंतर तिथल्या संवेदना कमी होतात आणि त्याच्यामुळे त्यांच्या पायामध्ये डायबेटिक फूट किंवा अतिशय इजा व्हायची शक्यता असते.
हं.
सो हे जे होतं ते मधुमेही लोकांमध्ये नसा खराब झाल्यामुळे होतं. पण नॉर्मली आपल्या मेंदूकडून जे काही संदेश त्वचेपर्यंत जातात किंवा स्नायूंपर्यंत जातात, सो ह्या संदेशांमध्ये जर काही बिघाड झाला तर मग त्या अवयवांना प्रॉपर न्यूट्रिशन मिळत नाही आणि त्यानंतर मग तिथे आजार तयार व्हायला लागतात. सो काही याच्यामध्ये की ज्या संवेदना शरीराकडून किंवा त्वचेकडून किंवा स्नायूंकडून मेंदूपर्यंत जायला पाहिजेत, सो त्याच्यामध्ये वेळ लागतो आणि त्याच्यामुळं सुद्धा तुम्हाला इजा होऊ शकते. आणि आता सगळ्यात कॉमन उदाहरण बघितलं तर समजा तुम्हाला बधिरपणा असेल आणि तुमचा पाय विस्तूवरती पडला किंवा एखाद्या गरम वस्तूवरती पडला, लोकांना जाणवतच नाही, तुमचा पूर्ण भाग जळून जातो, ते पूर्ण बर्न्स होतात तरी त्यांना जाणवत नाही. सो न्यूरोपॅथीचा आजार डायबिटीसमध्ये किंवा इतर कोणत्याही याच्याशी निगडीत असला तर या दृष्टीने महत्त्वाचा आहे, कारण ह्या नसा आपल्या शरीराला प्रोटेक्ट करतात. जर त्यांचा आजार झाला तर हे प्रोटेक्शन निघून जातं आणि आपल्या शरीराची इजा वाढू शकते.
खूपच छान माहिती देतोय सर आपण. सर आता या
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या नसांच्या आजाराचं लक्षण करण्यासाठी अतिशय सोपी तपासणी असते, ज्याला आपण नर्व्ह कंडक्शन स्टडी म्हणतो. याच्यामध्ये आपल्याला कळतं की म्हणजे फक्त संवेदनांच्या नसा खराब आहेत, ताकदीच्या नसा खराब आहेत आणि त्या किती प्रमाणात खराब आहेत, आणि त्यांच्या पॅटर्नवरनं सुद्धा आपल्याला कळू शकतं हे डायबिटीसमुळे खराब आहेत, इतर कुठल्या आजारामुळे खराब आहेत. आणि आपण काही आजार आहेत की जसे ज्याला आपण गिलेन बारे सिंड्रोम म्हणतो, ज्याच्यामध्ये नसा खराब होतात परंतु त्या पूर्णपणे रिकवर पण होतात. सो असे काही आजार आहेत की ज्याच्यामध्ये नसांचे आजार आहेत की जे पूर्णपणे रिकवर होऊ शकतात. सो आपण पटकन तपासण्या करून हे निदान केलं पाहिजे की हा बरा होणार आहे का, आणि असेल तर आपण इलाज पण पटकन चालू केले पाहिजे.
बरोबर. सर, आणि शेवटचा आपला मुद्दा हा असणार आहे यामध्ये विसरणं, म्हणजे स्मृती आपली जी आहे ती जाणं. तर हे कसं असतं सर, हे परमनंट, टेम्पररी ह्या ज्या गोष्टी असतात किंवा एखाद्याला अचानक एखादी गोष्ट विसरल्यासारखं होणं त्यामध्ये, तर हा प्रकार नेमका काय असणार?
बरं.
कारण आता आपण migrain बघितलं, डोकेदुखी बघितलं, सगळं बघितलं, पण एक जो विषय असतो की विसरणं हा विषय आला आणि आपण एखाद्या पेशंटला सांगितलं की तुला neuro डॉक्टरांकडे जायचंय, तर बऱ्याच वेळा लोकांचा समज जो असतो की सायकॅट्रिस्ट आणि neuro doctor यामधला म्हणजे कन्फ्युजन खूप असतं त्यात.
बरोबर. neurologist, बरोबर. आता नाही, आता काय की जर लोकं विसरत असतील गोष्टी, सो त्या विसरण्यामध्ये सुद्धा दोन प्रोसेस होत आहेत. खरंच लोकं गोष्टी विसरतात, म्हणजे लोकांचं जेवण करणं विसरलं किंवा त्यांचं जे असतं की म्हणजे
बर. एखादी गोष्ट सांगितली ती विसरले.
हां, म्हणजे हे कॉमन आहे की म्हणजे ते विसरले की विसरतातच. पण काही असतं की आता जे आजकालच्या जीवनशैलीमुळे झालेलं आहे की stress, ताणतणाव याच्यामुळे असतं की लोकांचा ज्यावेळेस काम करताना तिथे फोकस नसेल तर ती गोष्ट मेंदूत रजिस्टरच होत नाही आणि ती तुम्हाला नंतर आठवत नाही.
बरोबर आहे.
जसं की तुम्ही आता कुठेतरी सहलीला चाललेला आहात आणि मग तुम्ही पटकन गॅस बंद करता, पटकन फॅनचे बटन बंद करता, गिझरचं बटन बंद करता, घराची चावी लावता आणि मग तुम्ही गाडीत बसता आणि मग तुम्हाला 15 मिनिटानंतर आठवतं, अरे आपण गिझर बंद केलाय का, अरे आपण फॅन बंद केलाय का. सो याला आपण विस्मरण नाही म्हणत, this is lack of attention.
सो याच्यामध्ये काय होतं की ॲक्च्युअली ते काम करत असताना तुम्हाला तिथे लक्ष देणं गरजेचं आहे, फोकस करणं. जर ते तुम्ही त्याच्याकडे बघितलं आणि ते व्यवस्थित रजिस्टर झालं तरच ते तुम्हाला आठवेल. याच्या विरुद्ध जे विस्मरण किंवा स्मृतिभ्रंशाचे आजार आहेत, सो याच्यामध्ये काय होतं की एखादी गोष्ट विसरली की ती कायमची विसरली जाते. सो असे काही आजार आहेत की अल्झायमर्स डिसीज, ऑफकोर्स त्याच्यामध्ये सुद्धा काही बरे होणारे स्मृतिभ्रंश आहेत आणि बरे न होणारे. सो जे बरे न होणारे त्याच्यामध्ये कॉमन आहे अल्झायमर्स डिसीज. याच्यामध्ये मेंदूतल्या ज्या पेशी आपल्या सगळ्या स्मृती स्टोअर करतात, साठवून ठेवतात, तर त्या पेशींमध्येच एक प्रोटीन असतं ज्याला आम्ही अमिलॉइड प्रोटीन म्हणतो, किंवा ते साठवलं जातं आणि त्याच्यामुळे मग त्या पेशी हळूहळू हळू त्यांचा नंबर कमी व्हायला लागतो. जसं तो नंबर कमी होत जाईल तसं तुमचं विस्मरण वाढत जातं. आणि हे विस्मरण वाढण्याचा पण प्रकार असतो की म्हणजे तुम्हाला काल काय केलं ते आठवणार नाही, आज सकाळी काय केलं ते आठवणार नाही सुरुवातीला, पण त्यावेळेस तुमच्या लहानपणीच्या मेमरीज वगैरे त्या अगदी शाबूत असतात, कारण त्या सगळ्यात शेवटी जातात. सो अल्झायमर्स डिसीज हा विस्मरणाचा किंवा स्मृतिभ्रंशाचा सगळ्यात मोठा टाईप आहे. आणि याच्यामध्ये आपण काही मेमरी टेस्ट, काही ब्लड टेस्ट आणि मेंदूचं MRI scanning करून आपण त्याचं निदान करू शकतो. याच्याशिवाय काही आजार आहेत की जे आपण बरे करू शकतो, की जसं की व्हिटॅमिन B12. So B12 जे आहे ते आपल्या मेमरीजसाठी किंवा स्मरणशक्तीसाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर जर शरीरातलं व्हिटॅमिन B12 कमी झालं तर त्या पेशींचं फंक्शनिंग कमी होतं, त्यांचा नंबर कमी नाही होत. आणि जर ते तुम्ही वेळेत तुम्ही B12 supplement केलं तर त्या मेमरीज परत चांगल्या होतात.
ओके.
याच्याशिवाय तुम्ही मगाशी म्हणाला की एकदम अचानकच लोक विसरणं कमी होतात. सो मी पहिल्या एपिसोडमध्ये जसं सांगितलं होतं, म्हणजे तुम्ही बोलताय आणि अचानक तुम्हाला आठवायचं कमी झालं तर हे paralysis चं सुद्धा लक्षण असू शकतं. सो त्या स्मृतीच्या भागामध्ये जर रक्तस्राव किंवा रक्तपुरवठा कमी झाला त्याच्यामुळे सुद्धा अशा स्मृती कमी होऊ शकतात.
सर, खूप सुंदर माहिती दिलेली तुम्ही आणि नक्कीच आपल्या प्रेक्षकांना याचा फायदा होणार आहे. तुम्ही ज्या पद्धतीने सांगितलं की सिम्पटम्स काय असतात आणि त्याच्यासाठी कुठल्या टेस्ट करू शकतो आपण, तर नक्कीच आपले प्रेक्षक ह्या गोष्टीचा उपभोग घेणार आहेत आणि त्यांना जर काही अडचणी असतील तर आपण कमेंट बॉक्समध्ये त्यांचं घेणार आहोत आणि याच्या रिलेटेड काही प्रश्न आले तर नक्कीच आपण त्याच्यावर उत्तर देणार आहोत.
करणं गरजेचं आहे. बरोबर. प्रश्न.
तर मित्रांनो, एक लक्षात ठेवा की सरांनी ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत तर त्यामध्ये महत्त्वाची गोष्ट की प्रिस्क्रिप्शन दिलेलं असेल तर प्रत्येक वेळेस तेच औषधं घ्यायचे त्रास होत असताना, तर ते गरजेचं नाही आहे. त्या त्यावेळी डॉक्टरांकडे जात राहा तुम्ही. म्हणजे ते जे औषधं आहेत ते तुम्हाला एका पर्टिक्युलर आजारासाठी दिलेले असतात, पण पुढे तुम्ही तेच जर कंटिन्यू करत राहिले डॉक्टरांचा सल्ला न घेता, तर मे बी तुम्ही कुठल्या तरी वेगळ्या आजाराकडे सुद्धा जाऊ शकताय त्या ह्याच्यामध्ये.
बरोबर.
तर अशाच काही छान गोष्टींसाठी किंवा छान ट्रीटमेंटसाठी आमच्याशी कनेक्ट राहा. आजसाठी आपण इथेच थांबूया. Thank you so much.
Supriya Life Science Limited ही Lote Parshuram industrial area MIDCमध्ये basic drugs म्हणजे API, जे फार्मास्युटिकल इंग्रेडियंटचे जे बेसिक मूलद्रव्य असतं, मॅन्युफॅक्चरिंग करते. 100मध्ये 87% प्रोडक्शन या कंपनीमार्फत एक्सपोर्ट केले जातात व त्यांचा विस्तार आज 158 कंट्रीजमध्ये पसरलेला आहे. त्यांचा प्लांट USFDA, UKMCA अशा 28 ॲक्रेडिटेशन्स करून मॅन्युफॅक्चरिंगमध्ये 39 वर्ष ते आहेत.